श्रीगणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकम् भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्. जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
त्याला मिळणार नाही.
विघ्नहर्त्या गजाननाचं स्मरण करून आपण मुंडक मंडुकोपनिषद वाचित आहोत. भाष्यकार असे सांगतात की ब्रह्मविद्येमध्ये ब्रह्मचार्याश्रम, ग्रह गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम या सर्व आश्रमवासियांना अधिकार आहे. परंतु या ठिकाणी ब्रह्मविद्या म्हणजे केवळ पुस्तकी शाब्दिक ज्ञान नाही, तर ती ब्रह्मविद्या सर्व संग परित्याग करून घेतली जाते, तीच मोक्षाचे साधन आहे. समजा कोणी म्हणाले आम्ही नित्य नैमित्तिक तसेच काम्य कर्मे करू आणि दुसऱ्या बाजूला आत्मविद्या ही आत्मसात करू, परंतु कर्माच्या बरोबर कधी विद्या प्राप्त होणार नाही. तर जे जिज्ञासू मुमुक्षु साधन भिक्षेचे आचरण करतात त्यांनाच ही ब्रह्मविद्या प्राप्त होते. मग कोणी म्हणेल की भिक्षा मागणे आणि ब्रह्मविद्या यात काय संबंध आहे?
परंतु या ठिकाणी आचार्यांनी भैक्षचर्याचरंता असा शब्द वापरत असतील तर मग त्यामागे निश्चितपणे काहीतरी अर्थ आहे. हे ज्ञान केवळ बुद्धीने नाही, केवळ विवेकाने किंवा केवळ वैराग्याने आत्मसात होत नाही, तर त्यासाठी मनाची प्रचंड मोठी तयारी आवश्यक आहे. यासाठी शास्त्रामध्ये अनेक प्रकारच्या साधना सांगितल्या जातात. त्यामध्ये भिक्षावृत्ती ही अत्यंत आवश्यक साधना आहे. भिक्षा मागणे म्हणजे भीक मागणे नव्हे, तर भिक्षा ही अंतःकरणाची एक वृत्ती आहे. भिक्षा एक व्रत आहे. शास्त्रकार भिक्षेची व्याख्या करतात, अकृत्वा परसंतापम अगत्वा खलमंदिरम अक्लेशायित्वा च आत्मानं यत् अल्पमती तद्बहु. भिक्षा मागत असताना दुसऱ्यावर चिडू नये. ज्याच्याकडून भिक्षा घेतो त्याला यत्किंचित सुद्धा क्लेश यातना देऊ नये. भिक्षा मागण्यासाठी दुर्जनांच्या घरी जाऊ नये. स्वतःला अतिक्लेश न देता म्हणजे चमचमीत मिळविण्यासाठी जास्त न हिंडता जे काही मिळेल ते थोडेसे जरी मिळाले तरी त्याच्यामध्ये संतुष्ट व्हावे, याला भिक्षा असे म्हणतात. दुसऱ्याच्या घरासमोर उभे राहून ओम भवती भिक्षांदेही असे म्हणून भिक्षा मागणे ही इतकी सोपी गोष्ट नाही. त्यासाठी साधकाचा अहंकार जावा लागतो. याप्रमाणे संन्यासपूर्वक असणारी ब्रह्मविद्या हीच मोक्षाचे साधन आहे. एका बाजूला सर्व ऐहिक आणि पारलौकिक भोगही पाहिजे आणि दुसऱ्या वेळेला ब्रह्मविद्याही पाहिजे, असे एकाच वेळेला शक्य होणार नाही. कारण कर्म आणि ब्रह्मविद्या याच्यामध्ये प्रचंड विलक्षण विरोध आहे. तर ब्रह्मैक्य ज्ञानाचे दर्शन झालेले असेल तर त्या ज्ञानाबरोबरच कर्माचा स्वप्नामध्ये सुद्धा समुच्चय होणे शक्य नाही. कर्मामधून कधी मोक्षाची प्राप्ती होत नाही. कर्म हे स्वतः सदोष आहे. भगवान श्री रमण महर्षी म्हणतात, कृती महोदधो पतन कारणम फलमशाश्वतम गतिरोधकम. कर्म हे जड स्वरूपाचे आहे. कर्माला कर्म मोक्षाला ज्ञानाला प्रतिबंध करते, कारण कर्मामधून जे काही प्राप्त होते ते सर्व अशाश्वत आहे. यत् कृतकम तत् अनित्यम इति न्याय असे म्हणतो. जे जे कर्मजन्य आहे ते ते सर्व अनित्य नाशवान आहे. कर्मामधून चार प्रकारची फळे मिळतात. आप्यम, जे आज मला प्राप्य नाही ते प्राप्त करणे. समजा एखाद्या मंदिरात जायचे तर ते मंदिर माझ्यापासून किती दूर आहे, मी कर्माच्या साह्याने तेथपर्यंत जाऊ शकतो. उत्पाद्यम, निर्माण, उत्पन्न करणे, सर्व प्रजोत्पत्ती, ज्ञान निर्मिती वगैरे, धान्य निर्मिती वगैरे.
संस्कार्यम कर्माने शुद्धीकरण करणे, झाडणे, स्वच्छता करणे. विकार्यम विकार होणे किंवा बदल होणे, दुधाचे दही होणे, परंतु आत्मा न आप्यम, कारण आत्मा हा नित्य प्राप्त स्वरूपाचा आत्मस्वरूप माझ्या जवळच आहे. माझे स्वतःचे स्वरूप असल्यामुळे त्याला पुन्हा प्राप्त करता येत नाही. आत्मा न उत्पाद्यम, कारण आत्मा हा नित्यवत आहे, आत्मा हा नित्य स्वरूप आहे. आत्मा न संकर संकार्यम, कारण आत्मा हा नित्य शुद्ध स्वरूपातच आहे. शरीराची स्नानाने शुद्धी करू शकतो, मनावर संस्कार करू शकतो, कारण मन शरीर सारखे अशुद्ध होते, परंतु आत्मा हा शुद्ध स्वरूप असल्यामुळे त्याची शुद्धी करण्याचा प्रश्नच येत नाही. आत्मा न विकार्यम, कारण आत्मा हा अविकारी स्वरूपत्वात शरीरामध्ये अस्ति, गर्भामध्ये अस्तित्वात जायते, वर्धते, विपरिणते, अपि अपक्षीयते, विनश्यती. हे सर्व विकार आत्म्यामध्ये आत्म्याला कधीही होत नाहीत. आत्म्याचे कशाचेही काम, कोणतेही काम हे परमात्म्याला समर्पण केल्यावरच होते. थोडक्यात आत्मा हा कर्माचे फळ होऊ शकत नाही, कारण ज्ञान आणि कर्म हे दोन्ही परस्पर विरोधी घटक आहेत. कर्म आणि ब्रह्मविद्यांचे स्वरूप तमः प्रकाशवत आहे. कर्म हे अंधार स्वरूप आहे आणि ब्रह्मविद्या प्रकाश स्वरूप. कर्मामध्ये कर्तृत्वकारी सर्व प्रत्यय आहेत. अहं कर्ता हा भाव निर्माण झाल्याशिवाय कर्म करूच शकत नाही. थोडक्यात कर्म करायचे असेल तर घराचा त्याग ज्याप्रमाणे माणूस करू शकत नाही त्याप्रमाणे काही कर्माच्या संस्कार्यम कर्माने शुद्धीकरण करणे, झाडणे, स्वच्छता करणे, विकार्यम विकार होणे म्हणजे मदत करणे, दुधाचे दही होणे. आत्मा अप्राप्यम नित्य स्वरूपाचा नाही, आत्म्याजवळ आत्म्याजवळच आहे. माझे स्वरूपच स्वरूप असल्यामुळे त्याला पुन्हा व्रत प्राप्त करता येत नाही.
आत्मा विकार्यम, कारण आत्म्याला विकार स्वरूपात शरीरामध्ये गर्भामध्ये तो अस्तित्वात असतो. जायते जन्म वर्धते वर्धन विपरिमते प्रवृत्ता अपक्षीयते म्हणजे मृत्यू पावणे सर्व विकार होतात. आत्म्यामध्ये कधीही निष्कारण ते जात नाहीत. भाग्याचे कशामध्ये रूपांतर होऊ शकत नाही. थोडक्यात आत्मा हा कर्माचे फळ होऊ शकत नाही, कारण ज्ञान आणि कर्म हे दोन्ही परस्पर विरोधी घटक आहेत. कर्म आणि ब्रह्मविद्या यांचे स्वरूप तमप्रकाशवत आहे. कर्म हे अंधार स्वरूप आणि ब्रह्मविद्या प्रकाश स्वरूप आहे. कर्मामध्ये कर्तृत्वकारी सर्व प्रत्यय आहेत. अहं करता हा भाव निर्माण झाल्याशिवाय कर्म करू शकत नाही. भगवान म्हणतात अहम अहंकार विमूढात्मा करता हमिति मन्यते. अहंकारी विमूढेन अहंकारी मनोरूढ. या परस्पर व्रतविद्यामध्ये या परस्पर अहंकाराने विमूढ झालेला पुरुष स्वतःला कर्ता समजतो. या उलट ब्रह्मविद्येमध्ये अहम अकर्ता भोक्ता हे ज्ञान आहे. म्हणजेच ज्ञानामध्ये सर्व कर्तृत्व कार्य प्रत्ययाचा अध्ययनाचा सुखी दुःखी कर्ता भोक्ता वगैरे सर्व प्रकल्पांचा निरास केलेला आहे. कर्म म्हणजे संसार आहे आणि विद्या म्हणजे संसाराचा नियम आहे. कर्माचे फळ दुःख आहे, या उलट विद्या प्राप्त करतो त्याला आनंद स्वरूप भगवान भेटतात. प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोर्थान आत्मन्येवात्मना तुष्ट स्थित प्रज्ञस्तदुच्यते. स्थित प्रज्ञा पुरुष मनातील सर्व कामनांचा मूळ ध्वंस करून स्वतःच्या मनस्वरूपामध्ये संतुष्ट तृप्त होतो. तो आत स्वतःच आत्मस्वरूप होतो. एका बाजूला प्रकृती आणि दुसऱ्या बाजूला निवृत्ती अशा दोन भिन्न आहेत. तर असा हा मुलांचा मनाचा आत्म्याचा स्वभावाचा होणारा प्रवास इथे चित्रित केलेला आहे. त्यात अर्थातच भाष्यकार आणखी विरोध करतील आणि प्रत्येकाला तृप्त होईपर्यंत भोजन द्यायचे.
आत्म्याची ही खासियत आहे तृप्त करणे. कोण जेवला, कधी जेवला, कुठे जेवला, काय जेवला, काही गरज नाही. त्याला हवं ते तो घेणार, नको ते टाकून देणार. ज्ञान घेण्यासाठी ही कोणता विरोधाभास आहे? म्हणजे ब्रह्मविद्येसाठी मुहूर्त पाहायची गरज नाही. अहंकार विमूढ आत्मा करता अहमिति मन्यते. अहंकाराने विमूढ झालेला पुरुष स्वतःला कर्ता म्हणतो. याउलट ब्रह्मविद्येमध्ये अहम अकर्ता अभोक्ता हे ज्ञान आहे. म्हणजेच ज्ञानामध्ये सर्व कर्तृत्व कार्य प्रत्ययाचा अभ्यासाचा सुखी दुःखी कर्ता भोक्ता वगैरे सर्व कल्पनांचा निराश केला आहे. कर्म म्हणजे संसार आहे आणि विद्या म्हणजे संसाराचा निराश आहे. कर्माचे फळ दुःख आहे. याउलट विद्या प्राप्त करतो तो स्वतःच आनंद स्वरूप होतो. भगवान म्हणतात प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्येवात्मना तुष्ट स्थित प्रज्ञस्तदुच्यते. स्थित प्रज्ञ पुरुष मनातील सर्व कल्पनांचा समूळ विध्वंस करून स्वतःच्या स्वतःच एक आनंद स्वरूप होतो. तो खरा संतुष्ट तृप्त मन असणे. एका बाजूला प्रवृत्ती आणि दुसऱ्या बाजूला निवृत्ती असे दोन भिन्न प्रकार आहेत. म्हणून भाष्यकार सांगतात, स्वप्नामध्ये जरी कोणी ठरविले ज्ञान घेऊया आणि कर्मही करूया तर ते दोन्ही एकत्र होणे शक्य नाही. भाष्यकार आणखी विरोध सांगतात की ब्रह्मविद्येमध्ये काळाचा सुद्धा निषेध केलेला आहे. ज्ञानाला कोणत्याही काळाचे बंधन नाही. बाकी अन्य कर्मे करताना आपण मुहूर्त पाहतो. सर्व वैदिक व्यावसायिक कर्मांना वेळचे काळाचे बंधन आहे. ज्याप्रमाणे संध्या वगैरे करण्यासाठी त्रिकाल स्नान वगैरे नियम सांगितलेले आहेत, परंतु ज्ञान घेण्यासाठी कोणताही विधिनिषेध नाही. म्हणजे ब्रह्मविद्येसाठी मुहूर्त पाहायची गरज नाही. श्रुती म्हणते यत अहरेव विरजे तत अहरेव प्रवजे.
ज्या क्षणी अंतःकरणामध्ये तीव्र वैराग्य निर्माण होईल त्या क्षणी साधकाने सर्व संग परित्याग करावा ब्रह्मविद्येचे. ब्रह्मविद्येचा जो ज्ञेय आणि ब्रह्म्य हेच कालातीत आहेत आणि या उलट कर्मामध्ये मात्र प्रत्येक ठिकाणी कालमहिमा आहे, कर्म हे कालबद्ध आहे म्हणून भाष्यकार सांगतात. विद्या कर्म विरोधश्च, कधी स्वप्नामध्ये सुद्धा ज्ञान आणि कर्म एकत्र येणे शक्य नाही. एकाच वेळी निवृत्ती मार्ग आणि प्रवृत्ती मार्ग शक्य नाही. या ठिकाणी पूर्वपक्षी शंका घेतो की ज्ञान आणि कर्म आणि प्रवृत्ती आणि निवृत्ती या एकाच वेळी शक्य नाही, पण मग कधीतरी जेव्हा केव्हा त्या ब्रह्मज्ञानी पुरुष आत्मज्ञान विसरेल त्या त्यावेळी ज्ञानाचा उदय झाला तरी सुद्धा तो मी ज्ञानी आहे, मी स्थित प्रज्ञा आहे हे विसरेल. आणि जेव्हा तो कर्म प्रवृत्त होईल म्हणजेच या ठिकाणी समुच्चय शक्य आहे, म्हणजे आतमध्ये ज्ञान आहे आणि ज्यावेळी ज्ञानाची विस्मृती होईल त्यावेळी तो सोयीस्कर कर्म हे करेल. तेव्हा या पुढचं वाचन उद्या करूयात, आज इथे थांबू.